नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तहसील कार्यालयात अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते योजनांचं लाभ वितरण. माननीय सुशांत खांडेकर, अपर जिल्हाधिकारी सांगली यांनी जत तहसील कार्यालयास भेट देत सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं विविध योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या हातात सोपविला. यावेळी संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत दिव्यांग भीमराव गोंधळी यांना मंजुरी पत्राचं वितरण, तर लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातबारा उतार्याचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, नायब तहसीलदार बाळासाहेब सैदे, निवासी नायब तहसीलदार पंडित कोळी, संजय गांधी योजना नायब तहसीलदार अण्णासाहेब धोडमाळ यांच्यासह तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लाभार्थ्यांशी संवाद साधताना अप्पर जिल्हाधिकारी श्री खांडेकर म्हणाले, शासनाच्या कल्याणकारी योजना वेळेत व पारदर्शकपणे पात्रांना मिळाव्यात यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. अधिकाधिक गरजू व वंचित घटकांपर्यंत या योजना पोहोचाव्यात यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे. या उपक्रमामुळे जत तालुक्यातील दिव्यांग महिला व वंचित घटकांना शासनाच्या योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून त्यांच्या सशक्तीकरणाला हातभार लागणार आहे.